महात्मा बसवेश्वर व कैलाश आनंदराव देवकते यांची आगामी काळात स्मारक करणे ही आपली जबाबदारी. SOMNATH VAIDYA. Shri Shri एक हजार आठ जगद्गुरू रेणुकाचार्य श्री पंचार्य बृहन्मठ आहेरवाडीत मठाधिपती एक हजार आठ रेवणसिद्ध शिवाचार्य यांच्या आशीर्वादाने श्रावण मास निमित्त पुराण प्रवचन कार्यक्रमासाठी स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, गेल्या वीस वर्षापासून मुख्यमंत्री महोदयाचे पी ए असलेले, प्रशासनातील दांडगा अनुभव असलेले व्यक्तिमत्व तथा सोलापूर तालुक्याचे दक्षिण मतदारसंघाचे भावी आमदार श्री सोमनाथजी वैद्य साहेब या ठिकाणी उपस्थित राहून दर्शन घेतले. यावेळी पुराणपूज्य श्री सिद्धरामय्या शास्त्री यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी धर्मसभेला संबोधित केले आणि दक्षिण सोलापूर तालुक्याच्या विकासासंबंधी चर्चा केली आणि आलेले समस्त जनतेचे आशीर्वाद मिळेल, नक्कीच मी आमदार होईल असं म्हणू लागले. यावेळी उपस्थित तंटामुक्त समितीचे अध्यक्ष श्री नागनाथ बोरुटे, तालुका काँग्रेस उपाध्यक्ष रविकांत पाटील, सिद्धाराम बाके, सोमनाथ देशमुख, रमेश थंब, रामचंद्र बोरुटे, विश्वनाथ आलुरे, श्रीशल हेडतोट, अशोक जंपा, बनसिंग बाके, संगमेश्वर डिंडोरे, शिवानंद छपेकर, ग्रामस्थ महिला व पुरुष उपस्थित होते.
ಬಹುತೇಕ ಅವರು ವೈದ್ಯರು ಅಂತ ಅವ್ರ ಅಡ್ರೆಸ್ ಏನು ಆದ್ರೆ ಸಂತೋಷ ಏನು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ಅವರ ಹೆಸರಿನ ತಕ್ಕ ವೈದ್ಯ ಅಂತ ಪಡೆದ ಅಡ್ರೆಸರು ಸಾರ್ಥಕ ಯಾಕಾಗ್ಯಾರಂದ್ರೆ, ಒಂದು ಸಾವಿರ ರೋಗಿಗಳಿಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ನಿಧಿಯಿಂದ ಉಚಿತ ಬಡ ರೋಗಿಗಳ ದೊಡ್ಡ ರೋಗಗಳನ್ನು ಕಳೀಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಫಲಿತಾಂಶ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳ.
आज या आहेरी आहेरवाडी गावचं नाव पहिल्यांदाच आम्ही एन टी पी सीच्या माध्यमातून ऐकलेलं आहे. साधारणपणे मी इथं पंधरा वर्षापूर्वी दयानंद कॉलेजला असताना या भागात एन टी पी सीच्या माध्यमातून जो विकास करण्याचा प्रयत्न तत्कालीन जे काही केंद्रीय मंत्री, ऊर्जा मंत्री होते, त्यांनी या भागात विकास विकास करून आणण्यासाठी एन टी पी सीची जी काही निर्मिती केली, त्यामुळे इथल्या भागातील लोकांना जो रोजगार उपलब्ध झालेला आहे, त्याबद्दल मी त्या काळातील सरकारचेही आणि आताच्या सरकारचेही मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आता आपले आद्य महाराज रेवणसिद्ध शिवाचार्यजी जे आहेत ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत, तर त्यांच्या उपचारासाठी जी काही मदत आता मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून करता येईल त्यासाठीचा प्रस्ताव मी इथल्या गावकऱ्यांकडून, म्हणजे मठांचे महाराज आहेत त्यांच्याकडून घेतलेला आहे आणि मी मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षातून स्वतः फॉलोअप करून त्यांच्या उपचारासाठी मदत मिळवून घेणार आहे. तसेच आज काही जो दासोह इथं घडलेला आहे, महाराजांनी मला संधी देखील मी इथल्या लोकांना अन्नदान करता येईल त्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल मी महाराजांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. तसेच या भागात इथून पुढे मी जी काही सामाजिक चळवळ उभी करणार आहे, इथे जे काही भविष्यातल्या लोकांच्या ज्या काही गरजा आहेत, महिलांच्या ज्या काही गरजा आहेत, सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या मी समजून घेण्याचा प्रयत्न करेन आणि थेट इथल्या गावकऱ्यांनी आणि माझ्या बंधू भगिनींनी माझ्या थेट संपर्कात राहावं आणि जे कोणी शासन स्तरावर, जिल्हा स्तरावर ज्यांना कुणाला काही अडचण आहे त्याबद्दल माझ्याकडे थेट संपर्कात राहून मी त्या नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. या भागात इथून पुढे मी राजकारण समाजकारण करण्याचा मी शंभर टक्के मी ठरवलेला असून सर्वसामान्याच्या विकासाचं राजकारण आणि समाजकारण आपल्याला कसं करता येईल हे मी प्रयत्न करणार आहे. माझे मित्र ॲडव्होकेट रवी पाटील साहेब आहेतच, तसेच त्यांचे मला वाटतं मामा पण माझ्या संपर्कात असतात, सत्तूबर सर. त्यामुळे या भागाचा आपण गोरगरिबांना आणि जे काही लोकांना गरज असेल ते यापुढे मी भविष्यात शैक्षणिक सामाजिक मदत करणार आहे. तसेच आज दक्षिण सोलापूर मधील जे काही मठ आहेत, जे काही धार्मिक स्थळ आहेत, तिथं मी स्वतः जाऊन लोकांमध्ये मिसळून लोकांच्या अडीअडचणी समजून घेत आहे. जसं महापुरुष या भागातील जे काही महापुरुष झालेले आहेत त्यांची स्मारक होण्यासाठी मी भविष्यात प्रयत्न करणार आहे. पण नुसतंच महापुरुषाची स्मारक नसेल तर नसून तर या भागातील कैलासवासी आनंदराव देवकते साहेब जे धनगर समाजाचे नेते होते, तर या भविष्य काळात जसं महात्मा बसवेश्वरांचं स्मारक आम्ही धुळे सोलापूरला भविष्यात करणार आहोत, तसंच कैलासवासी आनंदराव देवकते साहेबांचंही स्मारक आम्ही येणाऱ्या काळात पुढे करण्याचा आम्ही चंग बांधलेला आहे. त्यासाठी आम्ही धनगर समाजाच्या माझ्या सर्व मित्रांना सोबत घेऊन आम्ही त्याबद्दल एक मास्टर प्लॅन तयार करून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून यासाठी विशेष बाब म्हणून निधी आणू आणि आनंदराव देवकते साहेबांचं स्मारक मोठ्या प्रमाणात कसं करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता या आहेरवाडी गावात माझा मी पहिल्यांदाच आलेलो आहे आणि तेही मला या मठाचा आशीर्वाद मिळाला आहे, मठाच्या अधिपतींचा मला आशीर्वाद मिळाला आहे. येणाऱ्या काळात मी या गावात सतत येणार आहे, तरी माझ्या पाठीमागे आपण पाठबळ द्यावं हीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.